राजमाता जिजाऊ,सावित्रीबाई फुले, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधत maharashtra राज्य शिक्षण परिषद फुलंब्री व माजी विद्यार्थिनी संत सावता महाविद्यालय फुलंब्री यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरात 93 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे.
याप्रसंगी फुलंब्रीचे ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब देशमुख, गट शिक्षण अधिकारी राजेश महाजन, शिक्षण परिषदेचे राज्य कार्यकारी अध्यक्ष बाबुराव गाडेकर, दिलीप गोरे, फुलंब्री पतसंस्थेचे चेअरमन जगन ढोके, सचिव संतोष जाधव, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर मोरे, जिल्हा अध्यक्ष शीतल शेळके, माजी विद्यार्थिनी संघाचे अध्यक्ष अनिल दुतोंडे, उपाध्यक्ष सुदर्शन जाधव, सदस्य गणेश करपे, उपप्राचार्य पांडुरंग कल्याणकर, वरद मंदिर ट्रस्टचे सचिव काशीनाथ मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या रक्तदान शिबिरात चंद्रकांत मुगले, सत्तार पटेल, रियाज पठाण, प्रवीण गायकवाड, पंकज साळवे, उदय राठोड, चंद्रकांत जाधव, राम सोनवणे, अनिल दाभाडे, गोरक्षनाथ मंडळ, कैलास दुधे, संतोष थोरात, त्याचबरोबर रुग्णालयाच्या doctor Vrushali Hiwanse, doctor Sheila Bodhankar, doctor Rubina Maniyar, समाजसेवा अधीक्षक नंदबोधी पगारे या टीमने परिश्रम घेतले आहे. नंदकुमार हापत, AIN news, Phulambri.